आता मला मला ए गणराया नमितो पाया.
मध्ये कलंब काल काय माझ्या आज दरवर्षी तुझा पायाशी घट भरलेला आहे.
बाबूला काय हवं माझ्या सोन्याला? तो आणि गावा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या परत नवीन माझ्या व्हिडिओमध्ये. सुरुवात केली, आजच्या दिवसाची सुरुवात आहे. आम्ही आता चाललो आहे सानेवरती, जिथे पालखी काल रात्री गेली होती. आता तिथून परत वरती वाडीवरती आणायचं. आता चाललो आहे वाडीवरती आणायला चाललो आहे. ही वाट आहे, म्हणजे सानेवरती जायला वाट आहे नदीवरून. ही आमची नदी आहे. हे नदीला येण्याचा वाट आहे, हा पायवाट आहे, शिड्या आहेत ह्या. हे ओरिजिनल झऱ्याचं पाणी आहे, म्हणजे इथे झरा आहे. ह्या तीन मोठ्या मोठ्या पाण्याच्या टाक्या आहेत. ही पहिली जुनी टाकी आणि ह्या दोन नवीन टाक्या झाल्यात आता. ती लांब तिथे एकदम माकडं आहेत, वानर आहेत, वानर वानर. असं घाट घनदाट असं जंगल आहे. या जंगलातून जायला रस्ता आहे पूर्ण. म्हणजे साधारणतः 2 किलोमीटर जायला लागतं, म्हणजे गावापासून 2 किलोमीटर सान आहे आमची, आणि 2 किलोमीटर असं पायी जायला लागतं. हे गावाचं शंकराचं मंदिर आहे. एक 20 मिनिटं चालून पुढे आल्याच्या नंतरला हे शंकराचं मंदिर लागतं. हे दोन्ही वाड्यांचं मिळून आहे. हे शंकराचं मंदिर लागतं आणि मग आपण then पुढे जातो सरळ स्ट्रेट असंच ह्याच रस्त्याने पुढे चालत जातो.
साणेवरती. आता इथून परत इम्पॉर्टंट म्हणजे ना रात्री 12:30, 12 नाही 11, हां साधारणतः 11 ते 12च्या दरम्यान ह्याच पायवाटेने पालखी सानेवरती येते. आणि इथे एकही लाईट्स वगैरे काही नाही आहे, लाईटीचा पोल वगैरे काहीच नाही आहे. सो इथूनच रात्री पालखी जाते. खूप कठीण आहे रात्रीचं इथून पालखी. फक्त मोबाईलच्या टॉर्चवरती किंवा आपली नॉर्मल बॅटरी असते त्या बॅटरीच्या ह्याच्यावरती इथून पालखी घेऊन जायची असते आणि आपण इथूनच पालखी घेऊन जातो. पोचलोय आपण साणेवरती. I think so देवाची पूजा चालू केली आहे, करायला सुरुवात केली आहे. चालू बाजा वाजतोय. आता इथे चपला काढायच्या इथून पुढे आणि मग पुढे जायचं. तिथे चपला काढून तिथे चपला घालून जायला अलाउड नाहीये. हे दिसतंय तुम्हाला तिथे, तिथे देव ठेवलेत. देवा पूजा चालू केली इकडे आपली.
गणराया नमितो पाया शरण
मला.
शरण मती दे मला मला,
शरणमती दे मला मला,
शरण मती दे मला मला,
शरणमती दे मला मला.
कोलापच्या बावा शरण मी आलो, सांभाळ आता मला मला. कोलापच्या बावा शरण मी आलो, सांभाळ आता मला मला. ए गणराया नमितो
पाया शरणमती दे मला
नमितो पाया, शरण मती दे मला,
मला,
शरण मती दे मला मला.
शरणमती दे मला मला.
आता दिलाच का मंदिरी माझ्या, ठेवयाल सजना मला धोका दिलाच का.
वंदे माझ्या देवयालो सजना मला धोका दिलास का. वनदेही माझ्या देवयालो सजना मला धोका दिलास का.
मध्ये कालंबा काल काय माझ्या बाई.
हा दरवर्षी तुझा पायाशी घट भरलेला आहे, तेव्हा मान्य करून घे. आणि काय चूकमूक आमच्या हातून झाली असेल तेव्हा मान्य करून घे. आणि पायाखाली पदराखाली घे आणि जिकडे तिकडे त्यांच्या पाठीवर सादर उभी राहा. आणि बालगोपाल जिकडे नोकरी धंद्यास आहे त्यांच्यावर पाठीवर सादर उभी राहा आणि नोकरी धंद्यास यश बरकत दे.
5 दिवस खेळा निघाले तसेच.
हा ते बोलतो. 5 दिवस तू खेळायला निघालेले, तिकडे काय रस्त्यात काही चूकमूक पोराबालांकडनं झाली ती पदरात घे आणि चांगल्या आनंदाचे खेळ, आनंदाचे दिवस चांगले दाखव आणि नोकरी सर्वांना सुखाचे आनंदाचे दिवस दाखव ग माझे असे. हर हर महादेव. आम्हाला मारताव काय तांदूळ? हा तांदूळ एक किलो टाकाय.
उमराखाली खणला डुऱ्या, उमराखाली खणला डुऱ्या,
उमराखाली गल्ला उमरा, उमराखाली गल्ला उमरा,
उमराखाली खणला डुऱ्या, उमराखाली खणला डुऱ्या. ए चल रे बामणा आंघोळ करा, चल रे बामणा आंघोळ करा, चल रे बामणा आंघोळ करा, चल रे बामणा आंघोळ करा,
चल रे बामणा आंघोळ करा.
चल रे बामणा आंघोळ करा, चल रे बामणा आंघोळ टाक.
ए धरला मसा टाकला मसा.
सुनील दादाचा दरवर्षी बाबाने हातपेटीत नारळाला माझ्याशी मान्य करून घे, त्यांच्या नोकरी धंद्याशी बरकत दे, त्याच्या पार्टनर सादर उभी राहा, त्यांच्या मुलाचा सुख दे आणि अशीच माझ्याशी नवसाला पाव. हर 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 महादेव.
Congratulation. Thank you. पुढच्या आयुष्यात तुला खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you. चांगले मिळो तुला. हो.
शंकर मंदिराला भेट देऊन पालखी आता नदीच्या वाटेने गावात जायला निघाली आहे. पालखी आता नदीला पोचली आहे, नदीच्या इथे पोचली आहे, बघू शकता तुम्ही, पाहू शकता. आता नदीच्या इथे परत पालखीची पूजा केली जाईल आणि मग तिथून परत वरती हनुमान मंदिर आहे आपला वाडीचं, त्या वाडीच्या हनुमान मंदिरात पालखी जाईल. ह्या स्थानावरती पालखीची पूजा होते आणि ही नदी आहे, हे बावडी आहे आणि ही नदी आहे. पालखी आता हनुमानाच्या मंदिरात पोचली आहे, तिथे आता भेट घेते.
समीर, ए हातावर घे, हातावर. ए कौशल, हातावर घे.
फायनली पालखी गावात जाते आता. शंकराचं मंदिर झालं, हनुमानाचं पण मंदिर झालं आणि आता गावात जाते. जे गावातलं पहिलं घर आहे, सर्वात पहिले तिथे जाणार, तिथे ते पालखीची पूजा करणार आणि मग जे पहिले सुरुवातीचे घर येतात त्या घरांमध्ये पूजा करून मग देव पालखी थोड्या वेळासाठी बसणार, सगळ्या लोकांना जेवण करायला टाईम देणार. मग सगळ्यांनी जेवण वगैरे करून परत रिटर्न एक साधारणतः 2 तासानंतर परत पालखी उचलणार आणि सगळ्यांच्या घरामध्ये घेऊन जाणार. आता सुरुवात पहिलंच गाव, पहिलंच घर असेल जे गावाच्या सुरुवातीलाच लागतं, तिथे पालखीची पूजा केली जाते. त्यांच्या घरात जातात देव, ते पूजा करून मग पुढे पालखी जाते. हे आपल्या गावातलं सवाजीचं घर आहे, जिथे पहिली पालखीची पूजा केली जाते आणि मग तिथून पुढे जाते पालखी. हे सवाजीच्या घरामध्ये आपली आली आहे पालखी आणि पालखीची पूजा करतात, ओटी भरली जाते पालखीची. मित्रांनो, परत आता आलो आहे. पालखी दुपारी परत आपली प्रत्येक सगळ्यांच्या घरी जायला हे केले आहे. मी खूप व्हिडिओ लेट चालू करतो आहे because of थोडं दुपारी घरातलं काम आणि ऑफिसचं काम करत होतो. साधारणतः दुपारी 4 वाजता परत पालखी उठली आहे आणि घर घेते. तो आत्तापर्यंत संध्याकाळ म्हणजे 4 वाजल्यापासून ते आत्तापर्यंत साधारणतः 4 ते 5 घरं घेतलेली आहेत आणि आता अजून रात्री 9:30-10 वाजेपर्यंत जेवढी घरं घेता येतील तेवढी घरं घेत आहेत आणि मग परत आज वस्तीला रात्री ठेवणार इथे, म्हणजे आपल्याच गावात ठेवणार. मग उद्या परत उरलेली सगळी घरं घेऊन परत संध्याकाळी पलीकडच्या वाडीवरती जाणार, असं आहे. तर आता 3 ते 4 घरं घेतलेत. त्यानंतर आपल्या घरी आज संध्याकाळी परत आपल्या घरी यायला अजून 2 ते 3 घरं बाकी आहेत. 2 ते 3 घरांच्या नंतर मग आपल्या घरी येते. आता पालखी समोरच्या घरात आपल्या आली आहे. तिथे आता ओटी वगैरे भरण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि then मग तिथून आपल्या घरी येणार आहे आणि मग तिथून झाल्यावर ते आपल्या समोरच्या घरामध्ये जाणार. सो इथे आता पालखी सो ओटी भरणं आता ह्यांच्या घरात गेली आहे आणि त्या ह्यांच्या घरात जाऊन पालखी वगैरे भरणार, तिथे थोडा वेळ नाचवणार आणि then मग आपल्या आतमध्ये या दोन नाही नाही, हे नाही खोलत, तिकडून येते पालखी. तशी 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 तो ते पहिले हात लावा.
देव, हे अशोक कोकणाची ओटी आले माझ्याशी मान्य करून घे.
होय
त्यांच्याकडे जाते पाटे सादर उभी राहा.
होय
त्यांच्या मुलांचा सुखपती दे, नोकरी धंद्यात बरकत दे आणि अशीच माझी अशी नवसाला बाबा.
होय होय. हर हर महादेव.
जरा एक मिनिट,
2 मिनिटं जरा, 2 मिनिटं. आरती बोलतो मी आलो. आरती बोलू
इथे एक मिनिट फक्त उभा राहा, त्या लोक आरती करणार.
बोल बोलतो त्याला. काका सैसै माझ्या अंगाने सारे रावणाचा पाय, सारे रावणाचा पाय, पाणी घालून वाढवला, पाणी घालून वाढवला, वेल माझा पाच गेला, वेल माझा पाच गेला, मोठ्या वारुणी त्याला, मोठ्या वारुणी त्याला, मोठ्या.
ए ह्या खांद्यावर दे, ह्या खांद्यावर दे. अरे ह्या खांद्यावर दे. तिने फिरवली.
आपलं घर घेतल्यानंतर अजून 2 ते 3 घरं घेऊन सुमारे 11च्या दरम्यान पालखीला बसवलं. त्यानंतर रात्री पालखीजवळ जागरण करण्यासाठी गाववाले पालखीजवळ जमा झाले आणि मग रंगला तमाशाचा खेळ. गावातील लोक वेगवेगळी सोंग घेऊन तर कोणी गाणी म्हणून रात्रीच्या जागरणाला चार चांद लावत होते. तर काही लोक त्यांच्या परफॉर्मन्सवर खुश होऊन त्यांना बक्षिसं म्हणून पैसे पण देत होते.
म्हणजे मगाशी मी जी बोललो की त्याच्यासाठी प्रोत्साहन म्हणून, पण आज प्रेक्षक जागरूक झाले, त्यांनी 20 रुपये बक्षीस दिलेले कौशलसाठी, म्हणजे सुरेश चाळकेकडनं आले.
ऐका, या 20 रुपये सांगणं कुणाचं? स्वाती सुनील चाळके. अशाच गवळणी बोलत जा. मी 20चे 50 सोडीन, 50चे 200 सोडीन.
काय म्हणतो?
हे ऐकायला येत नाही.
तुम्हीच बोला आता काय तो.
त्याला हे दे. हे लाव, हे लाव.
का नाही बोलायचा? तो वडा कितीला मिळतील व? 12 रुपयाला एक वडा.
बाबा, आम्ही दुबईच्या आलो, तुम्हाला काय पाहिजे काय?
वडा वडा.
वडा?
हा.
तुमच्याजवळ काय आहे वडा? तुमच्याकडे काय आहे वडा? आमच्याजवळ आहे वडा. आमच्याजवळ वडा, तुमच्याजवळ काय वडा?
बोला बोला, तुम्ही रागवता बाय.
आहे काय बोलायचा? नाही ना?
नाही नाही.
मग बसा.
तिकडे जाऊन विचारा, त्याला विचारा.
बाई, तुला काय बोलायचं? हा, सांगताय.
लता काकी, तुमचं काय बाकी?
अरे बाया.
बाया रुसतेस काय ग?
नाही. बाई, तुला काय बोलायचं?
मग काय बोलायचं आहे?
नाही ना? ही गणी आहे, गणी.
गणी, what nonsense, what are Indian?
अच्छा अच्छा. हा.
What nonsense, what are doing? Sweetu, what are doing? Stop the nonsense. What are doing? What doing? In Wednesday, Friday, Friday, Saturday.
English नाही भेटत कंट्री कुठे भेटणार?
हाय खाली आदिवासी गणेशवाडी जिंदाबाद.
बाया, तुला काय पाहिजे? गणी, तुला काय पाहिजे? नाही, मला आपू दे ना, आपू.
बाबा.
काय पाहिजे?
तुम रखने वाले अल्लाह है परवरदिगार, मुरसत मेरे मौला, तुम रखने वाले अल्लाह है परवरदिगार, मुरसत मेरे मौला, तुम रखने वाले अल्लाह.
आले ले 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 ले, कोण लढतोय, कोण लढतोय? ओ, कोण आहे, कोण आहे? लताजी, लताजी. अच्छा अच्छा, लताजी आहे काय? हा, ही कोण आहे? प्राजक्ताजी. अले ले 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 अरे बाबू काय तुला पाहिजे? दुधू पाहिजे? हो हो हो. हा बाय बाय, तुला काय हवा?
हो, ही बघ तुझी बाय, ही बघ.
ते बघ बाय बाय बघ, बाय. हो हो म्हणतोय बाय बघ. अच्छा अच्छा, हा. तुला काय पाहिजे, काय पाहिजे? तो म्हणतो काय नको हिच्याकडनं मला. अले ले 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 अले ले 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 ले, कोण? आपू आपू आजी. हो हो हो. अले ले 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 ले, ही कोण, ही कोण? गणी आत्या. अच्छा अच्छा, गणी आत्या काय? हा, ही कोण? प्रगती आजी. हो हो. अले ले ले ले, काय पाहिजे, काय पाहिजे बाबूला माझ्या, काय पाहिजे? या आनंद काका आले, काय पाहिजे तुम्हाला?
चाय पाहिजे, चाय.
काय पाहिजे?
गरमीत काय पाहिजे माझ्या बाबूला?
अरे अले ले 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 ले, आता बाबूला काय पाहिजे? दुधू पाहिजे, दुधू. ये बाबू, ए बाबू, ये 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 ये. आला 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 आला. अरे हो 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 हो. अरे बाप,
बाबा उचलून उचलून
उचलून आवा, अच्छा. अरे हा रडताय
बाबू लढतोय, शेंगा मागतोय, गरम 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 गरम.
हा. अरे बाबू थांब थांब जरा, तो दुधू पाजतो.
हो दादू पाहिजे मला, भूक भूक लागली.
थांब जरा बाजूला बस.
मांडीवर बसू.
हो हो, मांडीवर बस. आला आला आला, ल ल ल ल ल. अच्छा, ये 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 ये, माझ्या मांडीवर बस. हा अच्छा, हा तुझ्या. अले ले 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 ले, बाबूला काय हवं माझ्या सोन्याला?
जो जो जो.
तो आणि खावा.
हो पाणी पाणी.
अच्छा,
हो हो बोलतोय, शेंगा मागतोय, गरम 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 गरम.
हो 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 हो, थांब, तुला गलम देतो. हो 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 हो,
बस करा, जास्त झाली,
थांब थांब बाबा माझ्या सोन्या,
90च्या वरती झाली.
थांब, चमचा काढलाय तुला.
हो बाबा.
हो हो, चांगला बस. हा हा,
बाबा कडक आहे, पाणी टाका, पाणी टाका.
केलं काय?
बाबा कडक आहे, पाणी टाका.
अरे बाबा तू लवकर झोपशील, माझ्या सोन्या लवकर झोपशील मग तुला देतोय.
ओके. तुम्ही आलो मला खेळवायला, बाकीच्या लढवायला.
हो हो, ये ग गाई गोटणी मला वाजरू वाटण. बाबू झोपला.
उठलो उठलोय.
ना मग आणखी आणखी घे.
टाका थोडासा.
हा
अगोदरच जास्त झालेले आहे.
अच्छा हो हा
बाबा बोट झाली.
बस झाली.
हो, सकाळी उठायचं आहे.
अरे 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 ओ माझ्या सोन्याला, माझ्या सोन्याला. हो
बुवा बुवा बुवा. बाबा आता झोपवता का कायमचं झोपवता?
मग चला जा. नाही चला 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 चला. हा चला.
टाळ्या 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 वाजवते.
माझ्या.
वाजवी बासरी हे एका जनार्दनी गौलन राधा एका जनार्दनी तू शरण मी आले तुला मुकुंदा शरण मी आले. राधिकेच्या घरी काल पलगावरी राधिका राधिकेच्या घरी काल पलगावरी राधा झाली ओ बावरी. वाजवी बासरी कान वाजवी बासरी कान.